ठीक आहे, बस आता बोल, आता बोल, आता बोल.
माझे नाव तनुजा मंगलू मुकणे. बोलणारा कावला हा आमच्या घरातला एक सदस्य आहे.
एक सदस्य आहे.
कुठे भेटला तुला?
हा जंगलामध्ये सापडलेला आम्हाला. 15 दिवसांचा असेल तेव्हा भेटलेला.
कुठल्या महिन्यामध्ये भेटलेला?
जून महिन्यात 28 तारखेला भेटलेला आम्हाला.
ओके, 28 जूनला, इथून 3 वर्षापूर्वी.
हां. आणि
आजपर्यंत किती लोक येऊन गेले?
भरपूर येऊन गेले.
मला असं वाटतं का ते गायकसुद्धा येऊन गेले.
हां, जगदीश पाटील.
जगदीश पाटील गायकसुद्धा येऊन गेले.
हां.
वा. तर
आणि
ना हा बोलायला कधीपासून लागला?
2-3 महिने झालेत तर बोलायला लागला आहे.
काय काय बोलतो हा?
काय आई बाबांना आवाज देतो, परतू कुठे गेलेले असं बोलतो. जे आपण बोलतो तसंच बोलतो. आणि आता आम्ही पण त्याचं चॅनल खोललं आहे बोलणारा कावला म्हणून.
काय चॅनलचं नाव आहे बोलणारा कावला.
हां,
चॅनलचं नाव आहे बोलणारा कावला.
तर त्याला
त्याला सबस्क्राईब करा, शेअर करा
आणि त्याच्यावरचे दररोज व्हिडिओ बघा.
आणि <laughs> त्याचे दररोजचे व्हिडिओ बघा.